एकशे चौतीसव्या जयंती दिनाच्या निमित्ताने आज परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद एकता फाउंडेशन आणि रियाज खान पठाण मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांचे मार्गदर्शक, आम्हा सर्वांचे आदरस्तंभ, प्रेरणास्थान, वैजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या शुभ हस्ते आज या रक्तदान शिबिराचा उद्घाटन संपन्न झालेला आहे. आणि म्हणून आपल्या रक्तदान हे जीवनदान यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने खास करून हे रक्तदान शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी सर्व उपस्थित समाज बांधव, सर्व रक्तदाते यांचे देखील मी आपल्या राष्ट्रीय हिंदू मुस्लिम एकता असोसिएशन यांच्या वतीने मनापासून त्रिवार त्रिवार अभिवादन करून धन्यवाद व्यक्त करतो. आणि रक्तदान हे जीवनदान या प्रसंगी आपले सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले म्हणून मी आपले पुन्हा एकदा आणि आपण भाऊंच्या हस्ते आजच्या या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन संपन्न झालंय असं मी जाहीर करतो. आपण टाळ्यांच्या गजरात आणि या ठिकाणी रक्तदान शिबिर पण आणि बाबासाहेबांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने मी भाऊंना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त शहीद अब्दुल हमीद फाउंडेशन व राजूभाई मित्रमंडळ यांच्यातर्फे आयोजित आज या रक्तदान शिबिराला उपस्थित सर्व आदरणीय माझे बंधू भगिनी, खरंच मी राजू पठाण त्यांच्या सगळ्या मित्र कंपनीच्या मनापासून धन्यवाद देईन का त्यांनी एक चांगला उपक्रम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण आयोजन केलेलं आहे.
अरे.
सगळ्या त्यांच्या या कमिटीचा पण मी आभार मानेन का त्यांनी जागा उपलब्ध करून दिली आहे. एक चांगला समाज उपयोगी कार्यक्रम, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठदान असतं व या प्रसंगी मी एवढंच सांगेन का काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे ते आपल्याला गुरुमंत्र दिलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, याचा अनुपालन सगळ्यांनी करावं एवढंच सांगतो. परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसव्या जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सूर्यवीर महाराणा प्रताप यांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराजांचा, माता रमाईंचा, भारतीय संविधानाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. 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 विजय असो.
आपल्या सर्वांना सप्रेम सविनय जय भीम. आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहावे. मी आपणास विनंती करतो की आपल्या घटनेचे घटनापती महामानव भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज परमवीर शहीद अब्दुल हमीद आणि रियाज खान पठाण मित्र मंडळ वैजापूर यांच्या वतीने आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. समाजामध्ये आपलं काही देणं घेणं लागतंय म्हणून त्या तत्वाप्रमाणे ज्यांनी शिका संघटित व संघर्ष करा अशा तत्वाप्रमाणे भारतीय संविधानाच्या तत्वाप्रमाणे आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने त्रिवार त्रिवार असे विनम्र अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून मी ज्या रियाज खान पठाण मित्र मंडळ आणि परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद मित्र मंडळ हिंदू मुस्लिम एकता असोसिएशनच्या वतीने जो यांनी आज कार्यक्रम आयोजित केला, भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले या ठिकाणी, तर मी
जेतवन जेतवन बुद्ध विहार
जैतवन बुद्ध विहार या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि आज या रक्तदान शिबिराचे उद्घाटन उद्घाटन झालेलं आहे असे मी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर करतो. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया आणि जास्तीत जास्त आपण सर्वांनी या ठिकाणी जेतवन बुद्ध विहारमध्ये रक्तदान शिबिर करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण आदरांजली व्यक्त करावी अशी मी आशा व्यक्त करतो. दोन शब्द बोलतो.
विंगळ विंगळ
हा? विंगळ सरांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं आपले मनोगत करावे.
आज जेतवन बुद्ध विहार, लाडगाव रोड, वैजापूर येथे सर्व रियाज पठाण साहेब यांनी काल मला रात्री फोन केला का मला या ठिकाणी रक्तदान शिबिर घ्यायचे. तर त्यावेळेस मी त्यांना सरळ सांगितलं का तुम्ही कधी कसली अपेक्षा करू नका, तुम्ही इथे या आणि तुम्हाला सगळी सोय केल्या जाईल. कारण बाबासाहेब जयंतीच्या निमित्ताने जर सगळेजण प्रेरित होऊन खूप मोठं काम काम करतात, सर्व समाजातून काम केलं जातं, कारण त्याला कारणही तसंच आहे, सगळ्याला माहिती आहे. मग मी या ग्रुपचं, रियाज पठाण ग्रुपचं मी यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप चांगला उत्कर्ष असा कार्यक्रम घेतलेला आहे रक्तदान शिबिराचा. आणि सर्वांना आवाहन करतो, ज्यांना ज्यांना वेळ भेटेल त्यांनी येऊन या दिवसभरामध्ये चार वाजेपर्यंत रक्तदानाचं पुण्यकर्म करावे ही विनंती. जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, माता रमाईंचा, माता जिजाऊंचा, शहीद अब्दुल हमीद यांचा, मौलाना अबुल कलाम आझाद यांचा, क्रांतीवीर फातिमा शेख यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, बाबासाहेबांच्या सर्व विचारांचा. हम सब एक, हम सब एक, हम सब एक. भारतीय संविधानाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व थोर महापुरुषांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, आमच्या सर्व एकजुटीचा, हम सब एक, हम सब एक. बाबासाहेबांच्या सर्व विचारधारांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचा.
येवला मुक्तिभूमी येथे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभि अभिवादन. येवला, दिनांक चौदा एप्रिल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी येवला मुक्तिभूमी येथे मान महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, जलसिंचन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, संध्या पगारे, मकरंद सोनवणे, संजय पगारे, समाधान जेजूरकर, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, सुभाष गांगुर्डे भाऊसाहेब धनवटे, सुभाष गांगुर्डे, भूषण लघवी लागवे, सुमित थोरात, गोटू मांजरे, विशाल परदेशी, सौरभ जग जगताप, राहुल पगारे, श्रीकांत वाकचौरे, गणेश गवळी, राकेश कुंभारे, येवल्याचे पदाधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन यावर उपस्थित होते. पोलीस टाइम न्यूजसाठी काजी सलीम, येवला.